अफजल खान प्रकरण समजून घेत असताना आपल्याला मावळच्या देशमुखांबद्दल सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. अफजल खानाची शिवाजी महाराजांच्या विरोधात नेमणूक केल्यानंतर त्याला जाऊन मिळण्यासाठी अली आदिलशहाने मावळच्या सर्व देशमुखांना कडक फरमान पाठवलेलं होतं. असंच एक पत्र, असंच एक फरमान 16 जून 1659 रोजी कान्होजी जेध्यांना आलेलं होतं. त्यातील मजकूर आपण जर बघितला तर तो खूप गहन आणि विचारबुद्धीनं लिहिलेला आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना कमजोर कसं करायचं हे त्यातून दिसून येते आपल्याला. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं होतं, शिवाने अविचारामुळे व दुर्बुद्धीने निजामशाहीतील तळ कोकणातील इस्लामच्या म्हणजे मुसलमान लोकांना उपद्रव देण्याचा हात घालून लुटालूट करून बादशाही मुलखातील काही किल्ले स्वतःच्या ताब्यात आणलेले आहेत आणि म्हणून अफजल खान मुहम्मदी याला त्या बाजूची सुभेदारी देऊन बलाढ्य फौजेसह तिथे नेमलेला आहे. उपयुक्त खानाच्या आज्ञेत राहून सेवा कर्तव्य पार पाडावीत आणि त्याला म्हणजेच शिवाजी महाराजांना पराभूत करून मुळापासून उखडून काढावे. त्याचे जे लोक ज्या ज्या ठिकाणी भेटतील त्या त्या ठिकाणी त्यांना अभय न देता त्यांना पूर्ण ठार करून टाकावे आणि दरबाराविषयी आपली निष्ठा आपण व्यक्त करावी. उपयुक्त खानाच्या लिहिण्यानुसार तुझी राजनिष्ठा दरबाराकडे मान्य होईल आणि उर्जित व कल्याण होईल असा मजकूर या पत्रामध्ये आपल्याला बघायला भेटतो. राजहिताविषयी व बादशाही मसलतीविषयी उपयुक्त खान जे काही सांगेल तेच लिहित आणि अंमलात आणत असावे. जे कोणी उपयुक्त खानाच्या सांगण्यानुसार आणि लिहिण्यानुसार अंमल करणार नाही त्याच्या बाबतीत परिणाम चांगला होणार नाही. म्हणजे इथे आपण बघू शकतो हे किती घातक आणि पातकी पद्धतीनं फरमान हे मावळातल्या देशमुखांच्या घरी पाठवण्यात. अफजल खानाने त्यानंतर स्वतः मावळच्या देशमुखांना त्याला घेऊन येऊन मिळण्याबद्दल पत्र पाठवलेली होती. कराडजवळील मसूरचे सुलतानचे जगदाळे, त्याचबरोबर उतरवळीचे बंबाजी खोपडे खानास जाऊन मिळालेले होते. कान्होजी जेधे आदिलशहाचे फरमान घेऊन शिवाजी महाराजांकडे आले आणि त्यांनी ते फरमान शिवाजी महाराजांना दाखवले. त्यावेळी शिवाजी महाराज म्हटले की आपण हे खानास जाऊन मिळावे, नाहीतर आपलेही वतन काढून घेण्यात येईल. त्यावेळी कान्होजी जेधेंनी जो पराक्रम दाखवला तो खरंच नमूद करून ठेवण्यासारखा आहे. कान्होजी जेधेंनी स्वतःच्या घरावरती, मुलाबाळांवरती आणि वतनावरती सुद्धा पाणी सोडून दिलेलं होतं आणि त्यामुळे स्वराज्याच्या पहिल्या पूजेचा मान हा कान्होजी जेधेंना देण्यात आलेला होता. शिवाजी महाराजांना अफजल खान वाईस आल्याची बातमी त्यावेळी कळाली. महाराजांनी त्याची फौज एकत्र आलेली हे माहिती होते. खानाशी लढाई करीन असा सल्ला मसलत त्याच्याशी करणार नाही असा ठाण निर्धारच शिवाजी महाराजांनी स्वतःशी केलेला होता. त्यामुळे ज्या पद्धतीने संभाजी महाराजांचा दगा करून त्यांना फटका केलेला होता त्याप्रमाणे माझाही तो करेल आणि म्हणूनच शिवाजी महाराजांनी अफजल खानाला शरण न जाता त्याच्याबरोबर युद्ध करणं पत्करलेलं होतं. त्यावेळी स्वराज्याचे जे सरसेनापती होते मानकोजी धातोंडे यांच्या मृत्यूनंतर 1657मध्ये नेताजी पालकरांना सेनेचा सरसेनापती करण्यात आलेले होते. त्याचबरोबर पायदळाचे जे सेनापती होते यसाजी कंक त्यांना सगळी मानाची वस्त्रे देण्यात आलेली होती. महाराजांनी नेताजींना महाबळेश्वरमध्ये खानाच्या सैन्याच्या घाटमाथ्यावरती वाटा अडवणे असं सांगितलेलं होतं. त्याचबरोबर शामराव निळकंठ, त्र्यंबक भास्कर, रघुनाथ बल्लाळ आणि मोरपंतांकडे कोकणात जाणाऱ्या वाटा अडवण्याचं काम दिलेलं होतं. जेधे बांदल आणि मावळातील सैन्याचा पराभव जंगलात दबा धरून बसा आणि करा असं सूचना दिलेल्या होत्या. या सुमारास एक दुःखद आणि वेदनादायी घटना शिवाजी महाराजांच्या आयुष्यात घडली आणि ती म्हणजे सईबाईंचा मृत्यू. स्वराज्यावरती आलेलं संकट आणि सईबाईंचा मृत्यू यामुळे छत्रपती Shivaji maharaj खचून जाण्याच्या तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः खचलेले आहेत असं न दाखवता स्वतः धैर्याने आणि शौर्याने स्वतःची भूमिका बजावलेली होती आणि ते अफजल खानाला तोंड देण्यासाठी सज्ज झालेले होते.